CMARATHI, चर्चाही होणारच.
औद्योगिक क्षेत्रात ज्यांनी इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्ह्याचा एक वेगळा ठसा उमटवला, ते FIE ग्रुपचे संस्थापक आदरणीय कैलासवासी पंडितराव दाजी कुलकर्णी होय. पंडित काकांच्या 97व्या जयंतीदिनीनिमित्त FIE स्पेरटेक, लक्ष्मी उद्योग वसाहत हातकणंगले आणि आधार ब्लड बँक मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान शिबिराचे आयोजन करताना या शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत तब्बल 105 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी सुरुवातीला कैलासवासी आदरणीय पंडितजी काका यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना सगळ्यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. रक्तदान केलेल्या दात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. या रक्तदान शिबिराप्रसंगी FIE स्पेरटेक कंपनीचे CEO Pooja Kulkarni madam, CFO Asim Kulkarni साहेब, COO Rahul Khiste आदींसह मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरासाठी महिला कामगार भगिनींच्यासह सर्व कामगार बंधू आणि कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. C मराठीसाठी मनोज अथने, रुई.